संजू उठ, चारचा पाडा लिहून दाखव. नाही आलं तर मारणार आहे.
चारी त्रिकोण सोळा.
चुकीचं शिकवलंय का तुला?
मित्रांनो मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, असा योग येणं हे कठीण आहे, कारण आज आम्ही वर्गमित्र अक्षरशः एकत्र आलो आहोत. तर साधारण आम्ही पंचवीस वर्षापूर्वी आम्ही एका वर्गात होतो. हे आमचे बेस्ट मित्र आज एक अधिकारी झाले. विशाल गरड असतील, हे जाधव असतील, संभाजी भोसले जिल्हाध्यक्ष, हे राहुल, म्हणजे सर्वांची नावं आता आपण एवढी जी मित्र आहेत की आम्ही एकत्र आलो आहोत. त्याचं कारण आहे. कारण काय असेल मित्रांनो, तर आम्हाला ज्या गुरुने आम्हाला हे जे शिक्षण दिलं, ज्या गुरुमुळे आपण घडलं गेलो, ज्या गुरुच्या म्हणजे संस्कारामुळे, त्याने दिलेल्या ज्ञानामुळे ही सर्वजण जे आमचे विद्यार्थी प्रत्येक क्षेत्रात आपापलं नाव गाजवत आहेत, त्या गुरुचं आज एक कार्यक्रम आहे, छोटासा कार्यक्रम. तर कार्यक्रम म्हणजे कुठलं, तर त्या गुरुने जी सेवा केली ती सेवानिवृत्तीचा आज कार्यक्रम आहे. त्या निमित्तानं आमचे सर्व वर्ग मित्र आज आम्ही त्याच्यासाठी कार्यक्रम खूप ते मनोरंजन आणि ते कार्यक्रम साजरा करण्यासाठी आम्ही निघालो आहोत मित्रांनो. तर आम्ही तिथला तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणारच आहे. तर आमचे सर्व वर्ग मित्र आम्ही निघालो आहोत. तर खरंच कार्यक्रम कसा असेल ते नक्की तुम्ही सगळेजण आवर्जून बघा मित्रांनो. सांगायचं
सेवानिवृत्तीचा कार्यक्रमाला जात असताना सर आणि मॅडम म्हणजे त्या पती पत्नीचा सत्कार करण्यासाठी आम्ही त्यांना भर आयार देखील घेतला. खूप छान वाटलं आम्हाला हे.
अरे शाल काढला का? शाल
हा, बरं, चल तिथे घेतो.
दोन शाली का लागे? हे काय झालं, शिवाय देऊ नका रे. काय झालं,
चल लवकर फटाफट फटाफट, उशीर व्हायला लागला.
उशीर व्हायला मग इथं बघा की महाराजाला बोला की तुम्ही इकडे. बोला इकडे आवाज द्या, आम्हाला आवाज देऊ नाही, तिकडे मेन साहेबाला आवाज द्या, तिकडे पलीकडे.
धन्या, अरे चल रे बाबा, तुला का टायमाची किंमत बिंमत आहे का नाही?
हा
पहिला
झालं तयार, चालू कापा लागले कपडा.
धन्याला बी कापा आडवा.
<laughs>
शिरे साहेब आता
ए, असं धरा, असं धरा, असं धरा.
एक ए प्रदीप धर की तू इथं धर रे, इथं धर, इथं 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 धर.
आ- आजचा एक आजचा दिवस या दोघाला कामाला ठेवलाय.
हे काय
काय काय काय काय म्हणलं?
आजचा दिवस या दोघाला कामाला ठेवलाय.
आजच्या दिवस या दोघांना कामाला ठेवले आम्ही
कपड्याच्या दुकानात?
हा, कपड्या दुकानात.
कपड्या दुकानात.
अरे ती मोठी साहेब आहे ती, तू कपडे कामाला
काय नाही ते चालते त्यांना, पैसे कमी पडले रात्री कमी चालते त्यांचं सगळं.
प्रदीप राजे
चला, हे झालं का नाही?
चला चला चला.
मेघराजे बघा इकडे जरा. तुझ्या आईचं म्हणलं चालू झालं का तुझं? त्याला हाणारा कुत्र्याचा.
हे बरं, चला झालं,
ए पुण्याला पुण्याला चला की असं.
चला
चल की टाकतो तुला आम्ही.
चला बॉस.
चला.
कुठे निघाला आज? कुणाचा कुणाचा फोन आलाय? आलाय मग चला, झाले आता निघाली.
सगळेजण आला, धन्यवाद.
धन्यवाद.
पंचवीस वर्षानंतरचे आम्ही माजी विद्यार्थी कार्यक्रमस्थळी
आले.
गिराम सरांचे विद्यार्थी व श्रीमती साखरे मॅडम यांचे देखील विद्यार्थी आले आहेत.
गेल्यानंतर बहीणचा आशीर्वाद घेतला. बहीणने आम्हाला पाहताच त्यांचे अश्रू अनावर झाले. बहीणना भावूक झाल्या त्या आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले.
त्यांच्या सेवानिवृत्तीप्रित्यर्थ आलेल्या त्यांच्या विद्यार्थ्यांचं व श्रीयुत गिरामसर यांच्या विद्यार्थ्यांचं.
खरंच हे प्रेम त्यांना वाटत नव्हतं की हे विद्यार्थी माझी की कधी मला पुन्हा भेटायला येतील, पण खरंच असे विद्यार्थी आणि असे गुरु भेटणं खरीच हे नशीब होतं बरं का.
व्यासपीठावरील सर्वांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. पाटील सर, सगळ्यांचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांचंही स्वागत या ठिकाणी पाटील सर करा.
या ठिकाणी ग्रामस्थापैकी कोणी सत्कार करणार असेल तर त्यांनी या ठिकाणी येऊन नावं द्यायची आहेत. पै पाहुणे त्यांनी नावं द्यायची आहेत. सन्मान या ठिकाणी गिराम सर आणि मॅडमचा होत आहे.
मित्रांनो, सत्कार तर लय व्हायला लागलेत. आता ह्यांच्यानंतर आपला सत्कार आहे बघा.
चला कोंडी कंपनी, ज्या विद्यार्थ्याला बालगुरु शाळेमध्ये दिले अशा कोंडी शाळेचे सर्व विद्यार्थी आज विद्यार्थी नाही, आज
आम्ही आम्ही ग्रुप तयार आहोत इथं. लवकरात लवकर आपल्या बाईचा सत्कार करायचा आपल्याला. आम्ही सत्काराची तयारी केली आहे. तर इथे बघा किती सत्कार व्हायला लागले.
आम्ही सर्व माजी विद्यार्थी आज आमच्या शिक्षकाचा, म्हणजे जे गुरु होते आम्हाला ज्यांनी ज्ञानाचा सागर पाजला गेला त्या शिक्षकांचा आज सत्कार करण्यासाठी आम्ही गेलो.
विद्यार्थ्याचे बाप आहेत, पिता आहेत, परंतु ते शिकवलेला जो आदर्श आहे त्या आदर्शाची कुठेतरी उतराई करायची म्हणून या ठिकाणी कोंडी ग्रुप मॅडम सर.
आम्ही शिक्षकांना भर आयार घेतला होता. ह्याच्या पुढे कधी असा कार्यक्रम होईल किंवा होणार नाही हे सांगता येत नसतं मित्रांनो.
चला वैभवी आवटे सत्कारासाठी पुढे यायचं आहे.
असा कार्यक्रम आयुष्यात तर एकदाच येत असतो. रिटायरमेंट म्हणजे सेवानिवृत्ती, आयुष्यभर जे आपण सेवा केलेली असते त्यातून निवृत्त होण्याचा हा क्षण असतो. म्हणून आम्ही काही आठवणी जपत या आमच्या शिक्षकांचा म्हणजे गुरु आणि गुरुजींचा सत्कार केला.
पेढा बांधणारे काका
सत्कार करत असताना भावूक झालेल्या मॅडम आणि एका ठिकाणी आनंदही त्यांना वाटत होता की असे विद्यार्थी मला मिळाले. त्यांनी खूप छान आम्हाला भाषणातून देखील सांगितलं की असे विद्यार्थी मला कोंडीगावचे भेटलेत. प्रत्येक ठिकाणी जिथे पण मी सेवा स-, निवृ-, ह्याच्यासाठी जाते तिथे तिथे मी कोंडीगावचं आपल्या नाव घेत असते, असं देखील त्यांनी आम्हाला इथं सांगितलं. खूप छान वाटलं. बाईंचा सत्कार आम्ही केला. त्यानंतर आम्ही आमच्या बाईंना एक भेटवस्तू म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आणि श-, आपले तुकाराम महाराज यांची भक्तिशक्ती असणारी एक मूर्ती आम्ही त्यांना भेट देखील दिली.
माननीय श्रीयुत सत्कारमूर्ती विलास गिराम सर यांची जन्मतारीख बावीस दहा एकोणीसशे सहासष्ट, त्यांची नेमणूक वीस दहा एकोणीसशे ब्याण्णव आणि त्यांचं पहिली सेवा येथील दगडवाडी शाळा व त्यानंतर आंतरजिल्हा बदलीने ते कोंडी येथील कोंडी येथे आले, परत मार्कंडे नगर आणि दक्षिण सोलापूर येथील विडी घरकुल बोरामणे, त्यानंतर त्यांची शेवटची शाळा संगदरी, अशा एकूण त्यांनी पाच शाळा केलेल्या आहेत आणि त्यांची एकंदरीत सेवा एकतीस वर्ष.
मित्रांनो, खरंच खूप छान वाटलं आम्हाला, कारण ह्या आठवणी आपल्या भविष्यात आपल्याला जगण्यासाठी खूप प्रेरणा देणाऱ्या होत्या.
प्रवीण होनराव सर, प्रवीण होनराव सर चला पुढे सत्कारासाठी. यानंतर प्रश्न कृष्णात गाडेकर बोरामणी, चला पुढे.
तुमच्या संस्कारामुळे आम्ही करतोय. इथे जे तुम्ही फक्त उभारताय तिथे कुठलाच कोणी अधिकार नाही, फक्त आमच्यातला एक आहे विशाल गरड. हे अधिकारी झाले. आम्ही शिक्षण जास्त घेतलं नाही, गरज नाही आम्हाला शिक्षणाची, पण आम्हाला जे संस्कृत संस्कार मिळाले ती बाईंनी जे आम्हाला स्वीकारून दिले आयुष्यभर, ते आम्हाला कधी सांगणार नाही.
आम्ही व्यसनी नाही, कारण त्याच्या पाठीमागे आमच्या गुरु जात आहे. गुरु म्हणजे ज्ञानाचा झरा असतो बरं का, अखंड वाहणारा झरा असतो. त्या झऱ्यापिशी तुम्ही कधी जावा, आपल्याला कधी बी अडचण येऊ द्या, फक्त गुरुपिशी जायचं, ते आपल्याला ज्ञानाचा मार्ग दाखवणारच. आपल्याला समृद्धी सुख कशात आहे हे सर्व शिकवणारे म्हणजे आपले गुरु असतात. आणि ते आम्हाला त्याची अनुभूती आलेली आहे. आम्ही आज सुपारीचं खाण खात नाही. मित्रांनो, खरं सांगतो तुम्हाला, बहीचा विद्यार्थी आहे, तुम्ही शिकला असताना बहीचा विद्यार्थी म्हणजे लेख ग्रॅज्युएशन दहावी फेल मी दहावी फेला नाही बरं का, कारण तुम्ही नव्हता. असं वाटतंय की आठवी दहावीला तुम्ही असता तर आम्ही आज अधिकारी झालो असतो. तर खूप आनंदात आम्ही सहभागी झालो, हे आमचं खरंच खूप मोठं भाग्य आहे. आणि खरंच आम्ही ज्या वेळेस बाई आम्हाला अडचणी येईल त्यावेळेस आम्ही तुमच्या हक्काने येणार, त्यावेळेस आम्हाला तुम्ही मार्ग दाखवायचा, एवढी तुमच्याकडून एक अपेक्षा आहे. देता का नाही मार्ग? हा, ओके. तर आमच्या ग्रुपतर्फे तुम्हा सर्वांना पुढील आयुष्यासाठी आज दीर्घायुष्य लाभो असा ही तुळजा भवानी चरणी मी प्रार्थना करतो आणि म्हणजे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोंडीतील माझे सगळे विद्यार्थी उपस्थित राहिले कार्यक्रमाला, त्याबद्दल धन्यवाद. वेळात वेळ काढून आले.
तर भावा, कसा वाटला कार्यक्रम? हा, एक आनंदाचा स्वर्ग सुख. आज हे माझे वर्ग मित्र आज पहिलीपासून ते सातवीपर्यंत एकत्र आलो, आम्ही वर्गात बसलोय. असं वाटायला की आम्ही खरंच शाळेमध्ये आलो. आणि आमचे गुरुजी, आमचे गुरुजी आता सर आहेत बरं का ते सर, खरंच तुम्हाला सेवानिवृत्तीबद्दल खरंच सर, खरं तर हा भावूक क्षण आहे सर, का तर तुम्ही ह्याच्या पुढे आम्हाला दिसणार नाही, आम्ही असते इथले विद्यार्थी असते.
Thank you.
बरं, इथून पुढे सर तुम्ही तुमचं मार्गदर्शन आम्हाला लाभलाच पाहिजे, कायमच राहील.
कायमच राहील.
खूप खूप धन्यवाद सर आणि सेवानिवृत्तीबद्दल पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा सर.
Thank you.
Okay sir. तर मित्रांनो बघा, आता आम्ही इथं संगदरी ह्या गावात आलो होतो. या सर या, आमचे कदम सर पण आलेले आहेत बघा, आमचे ज्येष्ठ मित्र संभाजी भोसले आहेत, जिल्हाध्यक्ष इथं आहेत, या बसा. हा का टेबल आहे का अजून एखादा? बसा बसा. बस बस. ए शांत बसा रे. चला, हाताची घडी तोंडावर बोट. कसं वाटतंय? गुरुजी आल्यासारखं वाटतंय रे?
गुरुजी आले आले यायला लागले.
आ
एक साथ
एक साथ नमस्ते. हा हा,
मग बैला गुरुला बोलवा रे.
बैला बोला बैला.
ए राहुल, राहुल.
काय वाटतं राजे, आज आपल्या साखरेबाई यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आज आहे. आपली ही सगळी वर्गातली जी क्लासमेट आहेत ना, ही सगळे आलात आणि तुम्ही वर्गात बसलाय राव, तुम्हाला काय वाटतंय?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना? हो, वर्गात बसलाय तुम्ही शाळेत, काय आठवतंय? काय आठवतंय ना बालपणीचे दिवस?
पहिले आठवण बालपण,
मग बाईचा मार खायचा आहे होय रे?
बालपणीचे दिवस आता येते.
बाईचा मार खायचा आहे. जर आता जर एक साथ नमस्ते नाही म्हणलं तर छडी खावं लागतंय बघा. अभ्यास कुणी कुणी केला नाही? हातवर करा, वया दाखवा.
हे भैयाला शांत बसा रे, शांत बसा, शांत बसा. भैया आल्या, भैया आल्या, भैया आल्या.
नमस्ते, खाली बसा. संजू उठ, चारचा पाडा लिहून दाखव. नाही आलं तर मारणार आहे. चारचा पाडा लिहून दाखव.
येत नाही बाई मला, येत नाही मला बाई.
काय येत नाही का वर येत नाही?
काल शेतात काम होतं आम्हाला, पाठ केला नाही काल, अभ्यास केला नाही बाई.
पाठ पाठ केला नाही का तू?
उद्या लिहून दाखवतो तो.
का बर मी सांगितले होते ना.
बरं,
हा,
चार एक चार, चार दुनी आठ, चारी त्रिकोण सोळा.
चुकलं.
चारी त्रिकोण सोळा.
चुकीचं शिकवलंय का तुला? तेव्हा वेगळं.
नाही नाही, खरं.
असं असं मी मारत होते सगळ्यांनाच.
हे आता आता झालं, अजून कुठं काय करायचं? तर मित्रांनो नमस्कार. अशापैकी मित्रांनो आमच्या ह्या साखरेबाई, ज्या बाईने आम्हाला सात वर्ष शिकवलं गेलं, तुम्हाला दाखवलंच व्हिडिओमध्ये. तर आमचे हे सर्व विद्यार्थी, तर बाई खरंच आज भावूक क्षण आहे. खरं तर इथून पुढे तुमचं वेळ कसा जाईल ह्याच्याबद्दल खरंच खूप कठीण प्रसंग आहे. का तर रोज तुम्हाला सवय लागली जवळजवळ पस्तीस ते अडतीस वर्ष तुम्ही किती वर्ष सेवा केली?
पस्तीस वर्ष
पस्तीस वर्ष. त्याच्या गणित जुळेल असतं बाई बाई की सकाळी आपण या टायमाला उठणे, आवरावरी करणे, जाणे.
सगळं वेळेवर, सगळं सगळं वेळेवर.
तर ह्याच्या पुढचा जो काळ आहे तो खरंच देवाने सुख शांती आणि समाधानी द्यावं तुम्हाला, आणि वेळोवेळी आमच्यासारख्या विद्यार्थ्यांची भेट घ्यावी. आम्ही बी तुमच्या जवळ ज्यावेळेस येचाल त्यावेळेस आम्हाला अजून काहीतरी नव्यानं करण्याचं एक प्रोत्साहन द्यावं, एवढीच मी एक आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. आमच्या विद्यार्थ्याच्या पाठीमागे तुमचा असाच कायमचा आशीर्वाद असावा पाहिजे.
मी अवश्य भेट देणार, कोणती मध्ये येणार.
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार.
हेच आमच्याकडून अपेक्षा आहे मॅडम तुम्हाला. का तर अशा मित्रांनो असे शिक्षक असं मिळणं हे भाग्य लागतं बरं का. काहीतरी आमच्या विद्यार्थ्यांचं, आमच्या जी कोंडी गावाचं आहे त्या कोंडी गावातल्या विद्यार्थ्यांचं साता जन्मीचं खरं तर पुण्य म्हणावं लागतं. कारण का शिक्षक अनेक आहेत, पण शिक्षकांनी घडवलेले विद्यार्थी पण असतील नसतील, पण असेच एक विद्यार्थी घडवणं आणि स्वतःला त्यात विसरून जाणं, देहभान विसरून जाऊन स्वतःच्या काही आपल्या जे गरजा असतील किंवा आपली जे अपेक्षा असतील बाजूला ठेवून ह्या बहिणी आम्हाला वेळेवर येऊन काय ज्ञान असतं ह्या ज्ञानाच्या महासागरात आम्हाला असं बुडवून काढलंय. त्या महासागरातलं हे जे ज्ञान आहे ते आम्हाला आमच्या आयुष्यभर आम्हाला सरेल एवढं ही जी शिदोरी दिली आहे ती शिदोरी कधीच आम्ही मॅडम तुमची विसरणार नाही. मरस्तोर आमच्या बाईचं आम्हाला आठवणीत राहणार आहे आणि हीच आमची खरं तर थोर पुण्याई म्हणावी. बाई खरंच पुन्हा एकदा तुम्हाला
म्हणून तरी मगाशी मी भावूक झाले होते की आता आपण रिटायर झालो, पण आता यापुढे काय करायचं आपल्या या मुलांसोबत? आता गप्पा गोष्टी म्हणा किंवा बागडायला मिळणार नाही, म्हणजे यायलाच भेटणार नाही ना, तरी पण मी येणार.
हम्म बरोबर आहे, कारण नसतं ना काय आवर्जून ना भेटते ना, पण ते दिवस येणार नाहीत ना.
या, स्वागत आहे तुमचं.
हा, बरोबर आहे.
ही जी दिवस आहे ते आठवणीत राहणार ती कायमची. आणि आमच्या विद्यार्थ्यांना सर्वांना एकदा आशीर्वाद द्या, सगळ्यांनी एकदा आशीर्वाद घ्या बाईचा. खूप छान मस्त आपल्याला जे ज्ञान दिले ते ज्ञानाचा सागर आपल्या जवळ आहे, आपण सोबत घेतलेलाच आहे.
प्रगती करा.
<laughs> मग बारक्यापणी आम्हाला छडीनं मारलं बिरलं ते आता आठवण नको का? कमीत कमी तेवढं तर काय आहे, जे आपल्या लहानपणीची जे आठवणी असते त्या ते आपलं भविष्य जगण्यासाठी बळ देतं. एखाद्या चांदीचं जे नाणं असेल त्याला झळाळी मारलं ते कसं चमकतं ना, तसं आज आमच्या बाईपाशी येऊन आम्ही आमच्या आयुष्याला एक चकाकी दिलेली आहे आणि तेच आमच्यासाठी भरपूर आहे. ओके, गुड बाय मित्रांनो, खूप छान वाटलं बाईला भेटून, धन्यवाद.
चला आता नाश्ता.